नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शिक्षक पालक संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे मार्च 2025 करिता सभा क्रमांक 10साठी या मार्च महिन्यात कोणते विषय घ्यावे आणि इतिवृत्त किंवा प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शिक्षक पालक संघ समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे, त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी 17/3/2025ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक 17 मार्च 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्ष या ठिकाणी अध्यक्षाचं नाव देखील या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यावायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक पालक संघ समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना लिहून घ्यावायची आहे. या सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 10वी सभा आणि पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, विद्यार्थी ज्या क्षेत्रात कमी काम करत आहेत त्यावर चर्चा. फार महत्त्वाचा असा हा शिक्षक पालक समितीचा विषय आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कमी काम करणाऱ्या क्षेत्रावर चर्चा करणे आणि त्यावरील उपाय पालक शिक्षक सभेत महत्त्वाचे असते. त्यामध्ये मुख्यतः विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासाच्या दृष्टीने मुद्दे मांडले जातात. खालील काही आजच्या सभेत या विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांना लहान ग्रुप्समध्ये काम करण्यासाठी उत्तेजन देणे, तसेच विविध शालेय क्रियाकलापात आणि खेळामध्ये सहभागी करून घेणे, त्यांचे ध्यान केंद्रित करण्यात मदत करणे, पालकांनी घरच्या कामामध्ये मदत केली पाहिजे, तसेच विद्यार्थी घरात शांत आणि योग्य वातावरणात गृहपाठ करू शकतील याची काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांना गृहपाठ करत असताना प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांच्या रुचीनुसार विषयाच्या शिकवणीला अधिक आकर्षक बनवणे, प्रोत्साहन आणि शाबासकी देणे, त्यांचे प्रयत्न महत्त्वाचे असल्याचे जाणवून देणे, विद्यार्थी शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी योग्य आहार, व्यायाम आणि आरोग्यदायक सवयींचा पाठपुरावा करणे, पालकांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं चुकता चुकता शिकण्यावर लक्ष केंद्रित करणे. यामध्ये शिक्षक आणि पालक एकत्र येऊन विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी योग्य मार्गदर्शन आणि उपाययोजना करू शकतात.
सहकार्याने संवाद साधून आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन सुधारता येऊ शकते, असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 3, शाळेतील आगामी कार्यक्रम, शिबिरे, उत्सव यांच्याबद्दल चर्चा करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळेतील आगामी कार्यक्रम, शिबिरे आणि उत्सव यांचे आयोजन शिक्षक पालक सभेत करणे विद्यार्थ्यांच्या शाळेतील शैक्षणिक आणि सांस्कृतिक जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहे. यावर चर्चा करून त्या कार्यक्रमांचा आणि शिबिरांचा प्रभावी आणि यशस्वी आयोजन कसे करावे हे ठरवण्यात आले. यामध्ये क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, शालेय विज्ञान प्रदर्शन, निसर्ग शिबिर, खेळ कॅम्प, नेतृत्व विकास शिबिर, कला शिबिर, दिवाळी, गणेश चतुर्थी, राष्ट्रीय दिवस, वार्षिक स्नेह मेळावा, नृत्यगीत प्रदर्शन, पालकांना कार्यक्रमाच्या उद्देशाबद्दल माहिती देणे, पालकांच्या सहभागाची आवश्यकता आणि त्यांचं सक्रिय योगदान कसं असावं यावर मार्गदर्शन करणे, पालकांना शिबिराची तयारी आणि त्यासाठी आवश्यक संसाधने उपलब्ध करण्याबाबत मार्गदर्शन करणे, कार्यक्रमांचा आयोजन करण्याची रूपरेषा आणि ते किती महत्त्वाचे आहे हे पालकांना समजावून सांगणे, पालकांना सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत आपल्या कला आणि गुणांची सादरीकरणासाठी सहभागी होण्यास प्रेरित करणे, शाळेने विविध प्रकारच्या कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करणे जेणेकरून विद्यार्थी त्यात अधिक सक्रिय होऊ शकतात, असे यावेळी सर्व विषयावर सखोल चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांच्या घरी अभ्यासाची देखरेख कशी करावी. फार महत्त्वाचा असा हा शिक्षक पालक समितीमधला हा विषय आहे. या ठिकाणी तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या घरी अभ्यासाची देखरेख कशी करावी याबाबत शिक्षक पालक सभेत मार्गदर्शन केल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला दिशा मिळू शकते. घरच्या अभ्यासाची योग्य देखरेख महत्त्वाची आहे, कारण त्यावरून विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कामगिरीत फरक पडू शकतो. खाली शिक्षक पालक सभेत काही मुख्य मुद्दे आणि मार्गदर्शन यावर चर्चा करण्यात आली. पालकांनी विद्यार्थ्यांसाठी घरात एक अशी जागा ठरवली पाहिजे जिथे त्यांना त्रास होत नाही आणि ते लक्ष केंद्रित करून अभ्यास करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी एक ठराविक वेळ साधून अभ्यास करणे, जेणेकरून ते एकसारखं आणि नियमित होईल. पालकांनी विद्यार्थ्यांच्या गृहपाठाची तपासणी केली पाहिजे. त्यांना चुकीचे उत्तर देणे किंवा त्यांना एखाद्या विशिष्ट विषयात अडचणी असतील तर शिक्षकांशी संपर्क साधावा. गृहपाठ चुकते किंवा अपूर्ण असल्यास त्यांना योग्य मार्गदर्शन देणे, गृहपाठ पूर्ण केल्यावर शाबासकी देणे, त्यांचे छोटे छोटे लक्ष्य पूर्ण केल्याबद्दल त्यांना पुरस्कार देणे. पालकांनी विद्यार्थ्यांना योग्य अध्ययन पद्धती शिकवाव्यात, ज्यामुळे त्यांचा अभ्यास अधिक प्रभावी होईल. जर विद्यार्थ्यांना एखाद्या विशिष्ट विषयाबद्दल शंका आहे तर त्यांना मदत करणे, पण त्यांना स्वावलंबी होण्यासाठी प्रोत्साहन देणे. 45 मिनिटं अभ्यास करून 5-10 मिनिटांचा छोटा ब्रेक घेणे, त्यानंतर पुन्हा अभ्यास सुरू करणे. विद्यार्थ्यांनी त्यांनी शिकलेल्या गोष्टींवर पुन्हा विचार केला पाहिजे आणि त्या ज्ञानाचे पुनरावलोकन केले पाहिजे. शिक्षक पालक सभेत या मुद्द्यांवर चर्चा केल्यामुळे पालक आणि शिक्षक दोघांनाही विद्यार्थ्यांच्या घरी अभ्यासाची योग्य देखरेख कशी करावी याबद्दल चांगली दिशा मिळू शकते. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा होईल आणि त्यांचा आत्मविश्वासही वाढेल, असा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. 5 नंबरचा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल साधनांचा वापर. आजच्या या काळामध्ये फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल साधनांचा वापर याबद्दल शिक्षक पालक सभेत चर्चा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापराने विद्यार्थ्यांना अधिक सशक्त, सुलभ आणि आकर्षक शिक्षण अनुभव मिळू शकतो. तथापि त्याबद्दल योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे, कारण त्यांचा प्रभाव सकारात्मक असावा हे सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे. ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल साधनांचा वापर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अनुभवात सुधारणा करू शकतो. विद्यार्थ्यांना जिथे असेल तरी शिक्षण घेता येणे, व्हिडिओ लेक्चर्स, ऑनलाईन टेस्ट आणि विविध ई-लर्निंग साधनांचा वापर, शिक्षणाचा विविध स्तरावर वापर करणे, जसे की शिक्षक ऑनलाईन व्हिडिओद्वारे सत्र घेणे, पझल्स, प्रश्नसंच आणि इंटरॅक्टिव्ह साधनांचा वापर करणे. पालकांनी विद्यार्थ्यांना घरच्या वातावरणात शांती आणि एकाग्रता मिळवून देणे, तसेच त्यांचे तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणे सुनिश्चित करणे. ऑनलाईन शिक्षणासाठी ठराविक वेळापत्रक कसे तयार करावे जेणेकरून विद्यार्थ्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन शिक्षणाला संतुलन मिळेल. ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल साधनांचा वापर विद्यार्थ्यांना अधिक सशक्त आणि समृद्ध शिक्षण देण्यासाठी उपयोगी ठरू शकतो, परंतु त्यासोबतच योग्य मार्गदर्शन, तांत्रिक सहाय्य आणि सुरक्षित याबद्दल पालक आणि शिक्षकांनी एकत्र येऊन कार्यवाही करणे आवश्यक आहे, असे या विषयावर ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. मी 6 विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी टाकून घ्यावायचे आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय.
ऐनवेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. अशा पद्धतीने माहे मार्च 2025 करिता शिक्षक पालक संघ समिती प्रोसेडिंग लेखन कसे करावे याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेतलेली आहे. आपणास जर याची वर्ड फाईल, PDF file हवी असेल, डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे, त्यावरनं तुम्ही मिळवू शकता. मित्रांनो, आपल्या मित्रांना देखील नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.